विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपण आपण पेन्शन पेन्शनच सीसीटीव्ही कॅमेरा ना जेवढं असेल ना ते काढतो दररोज तुम्ही बसताय ते परिपर्तक आहे तुम्हाला माहिती आहे प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसताय कशा बसता पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे इथे तुम्ही कसे काय बसले तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना तेव्हा काम करत नव्हते तुम्ही समजलं ना जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का तेव्हा काम करत नव्हते बरोबर आता सुद्धा तुम्ही बसता पेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना तर इथे बसून काय करायचे तुम्ही अडकले दलाली काम करतायचे अरे केले आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे हा तुम्ही हे धंदे करताय गरज नाही म्हणजे काय तुम्ही इथे काय हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची कुठे बस इथे काय बसता तुम्ही बस इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये तुमची जागा आहे तुमची जागा आहे हे रिटायर्ड झाले ठीक आहे तरी त्यांच्या कॅबिनचं इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम हे करत बसतात गरज आहे का साहेब तुम्हाला बोललो ना गरज नाही रेकॉर्ड काढूया का सीसीटीव्ही कॅमेरामध्ये किती दिवस तुम्ही इथे बसता म्हणून आयडी कशाला आयडी नाही आयडी कसा असणार तुमचा तुमचे रिटायर्ड झालेले आहेत ना पण कशाला ते आयडी पण तुम्ही रिटायर्ड आहे तुम्ही आता नाही या विभागामध्ये कामाला तरी इथे येता गरज आहे का परिपत्रक पर आहे प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काय कोणाचं काम केलेलंच नाहीये पैसे खाण्याचं कामच केलेलं आहे आता सुद्धा ते <laughs> या बोला यांच्याकडे चालू यांच्याकडे हे कोण आहे साहेब हे कोण आहे माझ्या पाहिजे आरोप केलेले आज कोण आहे हे तुमचं नाव हे आरोप केलं आहे कधी होते किती महिने होते का eight... यांचा काय संबंध आहे हे बोलायचं पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय यांचं यांचं काय पी एस काय पेन्शन अडकलंय तुम्ही करत करणार होते तुम्ही जबाब देता तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते मला त्याचे डॉक्युमेंट रिलेटेड असं आपल्या कधी दिले हो कशाला होतं बोलताय दररोज बसता तुम्हाला तर यांना वाचवायला तुमची नोकरीची तुम्ही ऐका ना तुम्ही जॉब घेता का यांची तर रिटायरमेंट झाली की तुम्ही आता कामाला आहे तुम्हाला यांना वाचवायला हा हे इथे बसून काय करताय तुम्ही बघितलं पाहिजे ना लोकांचे दलालीचे काम असतात आमच्या अधिक्षक साहेब जेव्हा काम होत ना ऐकताना जेव्हा काम होतं ना तेव्हा लोकांची कामं केलेस का घरात घरात पैसे कमी पडलेत का दिल्या म्हणजे होईल ना सगळ्यांना बरोबर न तो करतोच का इथे म्हणजे ह्याच्यात कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात हो साहेब असं असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे जेवढे तगार आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आता सुद्धा दुसऱ्याचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं कामच तुम्ही करता रेकॉर्ड आहे आमच्याकडे गरज तिने म्हणजे काय काढले माहितीये का तुमच्या मा गावातील बसतात का म्हणून काढलेले आयडी घातलं पाहिजे तुम्ही पळून आता हा प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो तो, तो रिटायर्ड झालेला असतो निलंबित असतो पण तो त्या जागेवर बसतो लोकांना ते कळत नाही ते मध्यस्थी करतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे काम करतात इथे जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना ते सोडून आता हो प्रत्येक दररोज दर ते त्या कॅबिन मध्ये बसतात दोनदा त्यांना सांगितलंय आहे साहेब तुम्ही इथे का बसताय तरी सुद्धा नाही नाही आमचं काम ना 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 आहे काम आहे खोटं बोलताय आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस हे तुम्हाला दाखवतो या परिपत्रक मध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे हे जाणून बुजून आयडी घालत नाही आता आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे कोण बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून तर या विषय आता गंभीर विषय आहे या विषयावरती आम्ही विचार तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काय विषय असेल ते लोकांसमोर मी मांडणार आहे धन्यवाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा